तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद येथे राष्ट्रीय एकता महासंघ आणि राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटना, नवी दिल्ली यांच्या वतीने दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय मानवाधिकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात दुपारी बारा वाजता पार पडला. महामानवांना अभिवादन आणि शेतकऱ्यांसाठी संघटनेची बांधिलकी. कार्यक्रमाची सुरुवात महामानवांना अभिवादनाने झाली. यानंतर संघटनेचे राष्ट्रीय महासचिव देवेंद्रसिंह सोमवंशी यांनी अध्यक्षीय भाषण केले.
विश्व मानवाधिकार दिवस है. हमारे ह्यूमन राइट की संपूर्ण टीम व किसान एकता महासंघ की टीम विश्व मानवाधिकार दिवस को महात्मा गांधी फूले यार्ड में मनाया और राष्ट्रीय अध्यक्ष राम रामजी शर्मा के द्वारा हमने यह प्रोग्राम यहाँ पर लिया और हम शोषित, पीड़ित, दलित इस क्षेत्र के लिए काम करते हैं. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.
त्यांनी आपल्या भाषणात संघटनेच्या लोकशाही मार्गाने काम करण्याच्या उद्दिष्टांवर भर दिला. संघटना ही शेतकरी, शेतमजूर आणि शोषितांसाठी न्याय मिळवण्यासाठी कार्यरत आहे. आम्हाला निवडणुका लढायच्या नाही, तर फक्त शेतकऱ्यांच्या न्यायहक्कासाठी काम करायचे आहे, असे ते म्हणाले. कार्यक्रमादरम्यान नव्या निवडलेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नव्या कार्यकर्त्यांना संघटनेच्या ध्येयधोरणांनुसार कार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांमध्ये रिटायर्ड सुभेदार गुलाबसिंह सोमवंशी, महाराष्ट्र प्रदेश महासचिव जनार्दन मोरखडे, आय. स्वप्नील राजपूत, विधी सेल अध्यक्ष विकास सिंह जाधव, सौ सरला ससाणे, महिला मोर्चा विभागीय अध्यक्ष यांचा समावेश होता. या कार्यक्रमाला विभागीय, जिल्हा आणि तालुका स्तरावरील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सौ तुळसाबाई देवकर, संगीता बारेला, स्वाती घुले, दुर्गासिंग सोळंके, शामराव मुळे, संतोष तिरेराव यांच्यासह अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. राष्ट्रीय मानवाधिकार दिनाच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमाने मानवाधिकार रक्षणासाठी संघटनेच्या प्रयत्नांना बळ दिले. शेतकरी व शोषित वर्गासाठी न्याय मिळवण्याचा निर्धार यावेळी पुन्हा दृढ करण्यात आला.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.